नमस्कार प्रिय व्यापारी, आपल्या प्रकल्पासह System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही अभ्यासांतर्गत कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक सखोल अभ्यास करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. Eve Holding Inc ticker E V E X. हे पुनरावलोकन सतरा जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Eve Holding Inc उपवर्गातील आहे. एव्ही प्रो सोळा कंपन्या विश्लेषणात गुंतलेल्या आहेत हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण निकाल उणे दहा पैकी आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण एक गुण. संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत व्यापकपणे पाहिल्यास आम्ही पाहतो की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध आठ पूर्णांक पाच गुण Eve Holding Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Eve Holding Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Eve Holding Inc एकवीस टक्के डायनॅमिक दाखवले. सदतीस पूर्णांक सात टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Eve Holding Inc एक डॉलर त्र्याहत्तर सेंट अब्ज मूल्य आहे. तीनशे सत्तेचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर सहा सेंट अब्ज आहे. तेरा डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. Share Eve Holding Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक चार नऊ सात टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक चार सहा दोन टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर पॉइंट एक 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 अब्ज कर्ज आहे.
बुक व्हॅल्यूची आर्थिक दायित्वे इक्विटीच्या एकशे सत्याऐंशी टक्के. कंपनीच्या कर्ज पातळीचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर शून्य आहे. उपवर्ग शून्य साठी सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकशे एकसष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल शून्य डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यमापन खराब वजा एक पॉइंट. मार्जिनॅलिटी शून्य टक्के आहे, वजा एक शून्य चार टक्के या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य सहा चार टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा सहाशे सत्याहत्तर टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम नऊ हजार नऊशे एकोणतीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे नऊशे अठ्ठावीस पूर्णांक सात हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी उणे आहे एकोणचाळीस पूर्णांक नऊ हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री शून्य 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 आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दहा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक नऊ टक्के. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पासष्ट टक्के पातळी दाखवते. Eve holding Inc.
तर उपवर्गात रसी पातळी चौदा त्रेपन्न टक्के आहे. कंपनीच्या शेअर्सची किंमत अंदाजे पाच डॉलर एक्याऐंशी सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे सहा डॉलर अडुसष्ट सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Eve Holding Inc. मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर पॉइंट आठ वर घसरण उघडण्यासाठी ऑर्डर. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी असल्यामुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या तीन पूर्णांक दोन दोन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस आठ पूर्णांक तीन आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर ई आर जे मुख्य खरेदी ऑर्डर आहे. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.